नमस्कार. मीशोवरून मी ही सेल्फी स्टिक बोलवलेली आहे. आता या सेल्फी स्टिकचा वापर करून मला यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आवडेल. बघूया प्रयत्न करून कसं जमतंय. त्यांचं पॅम्पलेट आलेलं आहे, त्या पॅम्पलेटच्या आधारे आता मी हे काम सुरू करणार आहे. दिवाळीची तयारी सुरू झाली आहे. आकाश कंदील आणली आहे, चकलीची भाजणी आणली आहे, स्वीट्स आणलं आहे, चिवड्याचं सामान आणलं आहे. आता फक्त करायचं बाकी आहे. चकली चिवडा झालं की मगच दिवाळीची मजा खरी येईल. आजपासून दिवाळीच्या तयारीला लागलेलो आहोत. आकाश कंदील आणलेत, चकलीची भाजणी आणली आहे, स्वीट्स आणलं आहे, काही कपडे आणलेत नवीन. आता ते लहान नातीला फ्रॉक आणला आहे. आता सगळी दिवाळीची मज्जा चालू आहे. दिवाळीचा फराळ करायचा आहे. सगळी दिवाळी आनंदाची सगळ्यांना जावो, आम्हालाही जावो, तशी तुम्हालाही जावो, हीच स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना आहे. शुभ दीपावली. मीशोकडून छान छान ड्रेस बोलवलेले आहेत. कसे वाटतायत बघा. हा चांगला दिसतोय का? छान दिसतोय. आमच्या मापाचे मिळणं जरा अवघडच असतं, पण मीशोकडून मिळालेत बुवा आणि खूप छान वाटतंय मला. छान मीशोकडून ड्रेस आलेले आहेत आणि आता ते दिवाळीच्या दिवसात घालणार आहोत. Thank you Meesho, thank you.